नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या संपूर्ण योजनेची आपण माहिती घेत आहोत आणि त्याकरिता आपण आपल्या चॅनलला पशुसंवर्धन विभाग योजना अशा प्रकारची एक Playlist तयार केली आहे आणि त्यामध्ये आपण आतापर्यंत 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर मित्रांनो, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला ही संपूर्ण योजना काय आहे याची एक कल्पना येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप. तर नेमकं हे काय आहे, शेतकऱ्यांना वाटप कशा प्रकारे करण्यात येतील, त्यावरती अनुदान किती असेल, लाभार्थी निवडीचे निकष काय असतील, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, IVF technology बद्दल तुम्हाला माहिती असेलच. तर ही टेक्नॉलॉजी वापरून त्या ठिकाणी कालवडींमध्ये कृत्रिम प्रत्यारोपण करण्यात येणार आहे आणि अशा गर्भधारणा झालेल्या कालवडींचे वाटप शेतकऱ्यांना करण्यात येतील. तर यामध्ये आपण बघू शकता जवळपास 7 महिन्यांचे गाभण असलेल्या कालवडी किंवा पारड्या या शेतकऱ्यांना शासनामार्फत देण्यात येतील आणि त्याकरता जवळपास 75% अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता हे जे IVF तंत्रज्ञान आहे, तर या तंत्रज्ञानाचा वापर करून कालवडींमध्ये गर्भधारणा करण्यात येईल आणि याकरिता येणारा जो खर्च आहे तो शासनाच्या नुसार 1,45,000 रुपये इतका आहे आणि याच्या 75% म्हणजे जवळपास 1,08,750 रुपये एवढी जी रक्कम आहे ती अनुदान म्हणून शेतकऱ्यांना देण्यात येईल. आणि जसं आपण बघितलं होतं, ही योजना विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागात मिळून एकूण 19 जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे आणि या योजनेकरता 1000 लाभार्थ्यांची निवड करण्यात येईल आणि अशा 1000 शेतकऱ्यांना या कालवडींचा पुरवठा करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा याची कार्यपद्धती काय असेल. तर 7 महिन्याच्या गाभण कालवडी किंवा पारड्यांचा शेतकऱ्यांच्या दारात पुरवठा करण्यात येईल आणि त्याकरिता जे प्रकल्प संचालक असतील ते कंपन्यांबरोबर करारनामा करतील. पशुपालकांना किंवा लाभार्थ्यांना फक्त 25% रक्कम जी आहे ती प्रकल्प संचालकांकडे जमा करावी लागेल. आता जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होतील त्यामध्ये याबद्दलच्या स्पष्ट अशा गाईडलाईन किंवा मार्गदर्शक तत्त्वे आपल्याला दिल्या जातील. तर फक्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी 25%च खर्च करायचा आहे.
तर मित्रांनो, लाभार्थ्यांची निवड नेमकी कशा प्रकारे केली जाईल ते आपण बघूयात. बघा, ज्या शेतकऱ्यांकडे किमान 5 दुधाळ जनावरं आहेत अशा शेतकऱ्यांची निवड या ठिकाणी केली जाईल. सोबतच शास्त्रोक्त पशुआहार पद्धतीचे ज्ञान असलेले दूध उत्पादक शेतकरी यांची सुद्धा प्राधान्याने निवड करण्यात येईल. आणि जे शेतकरी पशुधनाच्या भावी पिढ्यांची पैदास केवळ कृत्रिम रेतनाद्वारे करण्यास इच्छुक आहेत अशा पशुपालकांची निवड या ठिकाणी या योजनेत करण्यात येईल. जेव्हा या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू होतील तेव्हा त्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तशी माहिती देण्यात येईल. ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कुठले कुठले डॉक्युमेंट लागतील या सर्व गोष्टींची माहिती तेव्हा देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना 7 महिन्याच्या गाभण कालवडे किंवा पारड्यांचे वाटप करण्यात येतील. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.